सिडकोतील पवननगर परिसरातील हनुमान मंदिराजवळ दोन इसम एमडी विकणार असल्याची गोपनीय माहिती अंमली पदार्थांच्या पथकाला मिळाली. त्यानुसार सापळा रचून पवननगर हनुमान मंदिराजवळ रात्री 1 ते 2च्या सुमारास दोन युवकांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 9 ग्रॅम एमडी मिळून आले. त्यांनी स्वतःच्या कब्जात बाळगलेले एमडी पोलिसांनी ताब्यात घेत त्यांना अंबड पोलिसांच्या ताब्यात दिले. 45,000 रुपये किमतीचे एमडी अंमली पदार्थ, 55,530 रुपये रोख रक्कम, दोन मोबाईल असे एकूण 1,77,230 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबतची अधिक माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे.
अंबड पोलीस ठाणे अंतर्गत हनुमान मंदिराजवळ पवननगर चौकी अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाला अशी माहिती मिळाली की तेथे MD नावाचा अंमली पदार्थ विकण्यासाठी दोन इसम येणार आहेत. म्हणून अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सपोनी पाटील आणि पथकाने सापळा रचून रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान छापा कारवाई केली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाला दोन इसम मिळून आले. त्यांच्याकडे 9 ग्रॅम MD नावाचा अंमली पदार्थ तसेच 55,000 रुपये रोख, 2 मोबाईल असा 1,77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला असून तो अंबड पोलीस ठाणे येथे जमा केलेला आहे. त्या दोन्ही इसमांच्या विरुद्ध कायदेशीर फिर्याद झालेली असून पुढील तपास सपोनी बागुल करत आहेत.
या प्रकरणी अधिक तपास अंबड पोलीस ठाण्याचे API Deepak Bagul करत आहे.